नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा या ठिकाणी तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बघा, शेतकऱ्यांसाठी ही योजना सुरू झालेली आहे. तर ह्या योजनेमध्ये तुम्हाला थंबनेल बघून तर कळलंच असेल की आपण हा व्हिडिओ का बनवलेला आहे. तर बघा, ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना 60% या ठिकाणी शासन अनुदान देत आहे. ह्या अनुदानातर्फे तुम्हाला एक छोटं ट्रॅक्टर या ठिकाणी शेती करण्यासाठी मिळणार आहे. आणि ह्या योजनेचा उद्देश केवळ फक्त एवढाच आहे, ज्या शेतकऱ्यांना जास्त शेती आहे, शेती कमी जरी असेल तरी देखील चालेल, त्या शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी सरकार या ठिकाणी एक ट्रॅक्टर देत आहे. या ट्रॅक्टरमध्ये शासन सरकार 60% या ठिकाणी अनुदान तुम्हाला देत आहे आणि ह्या अनुदानाचे पैसे डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपण पाहूया या योजनेचा लाभ या ठिकाणी शेतकऱ्याला कसा घेता येईल ते आपण जाणून घेऊ. चला तर मग पाहूया लगेच कसा या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर बघा, या ठिकाणी भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे शेतकरी. शेतकऱ्याला आधुनिक करण्यासाठी केंद्र सरकारने अनेक महत्त्वाच्या योजना या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहे. त्यापैकी एक म्हणजे PM किसान ट्रॅक्टर योजना. तर बघा, PM किसान ट्रॅक्टर योजना ही योजना देशातील लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. तर बघा, या योजनेच्या माध्यमातून आजच्या युगात शेतीची कामे तांत्रिकीकरणाशिवाय पूर्ण करणे अशक्य आहे, परंतु ट्रॅक्टरसारख्या उपकरणाची किंमत सामान्य शेतकऱ्याच्या आवाक्याबाहेर असते. म्हणून सरकारने ही अभिनव योजना सुरू केली आहे. तर बघा, या योजनेचा उद्देश फक्त एवढाच आहे. PM किसान ट्रॅक्टर योजनेचा प्राथमिक उद्देश लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून त्यांच्या शेतीचे यांत्रिकीकरण करणे हा आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्याला 10 ते 50% सबसिडी देण्यात येते. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला 60% या ठिकाणी अनुदान मिळते. या योजनेमुळे शेतकरी ट्रॅक्टर अर्ध्या किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये खरेदी करू शकतात, कारण सरकारकडून अनुदान मिळते. तर बघा, या ठिकाणी योजनेची पात्रता कशी आहे, फॉर्म कसा भरायचा आहे याची आपण माहिती या ठिकाणी जाणून घेऊया.
तर बघा, या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी याच्यामध्ये अटी देखील सरकारने मांडलेल्या आहेत. त्या म्हणजे जो काय अर्ज करणारा व्यक्ती आहे, जो काय शेतकरी आहे, हा भारतामधील नागरिक पाहिजे, तो दुसऱ्या देशामधून आलेला नाही पाहिजे. शेतीची मालकी असणे गरजेचे आहे. तुमची जी शेतजमीन आहे हे तुमच्या नावावर पाहिजे. आणि बघा, या ठिकाणी जी काय जमीन आहे ही भाड्याने पाहिजे नाही, बटाईने पाहिजे नाही. जमिनीच्या मालकीचे कागदपत्रे म्हणजे की 7/12, खसरा, खतोनी इत्यादी सादर करणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे आधीपासून ट्रॅक्टर नसावा. तर बघा, या ठिकाणी या योजनेचा मुख्य म्हणजे अट आहे की तुमच्याकडं अगोदरपासून शेतकऱ्याच्या नावावर, या ठिकाणी लक्षात घ्या, शेतकऱ्याच्या नावावर या ठिकाणी ट्रॅक्टर नसावं. जर शेतकऱ्याकडे आधीच एक ट्रॅक्टर असेल तर बघा या योजनेचा शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही. बघा, जे शेतकरी PM किसान योजना, PM किसान योजनेमध्ये नोंदणी केलेली आहे या शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. सामान्य लहान व मध्यम शेतकरी 5 एकरपर्यंत जमीन असणारे या योजनेसाठी पात्र असतील. बघा, या ठिकाणी या योजनेची मुख्य अट म्हणजे तुमच्याकडे 5 एकर शेतजमीन पाहिजे. 5 एकरपेक्षा जास्त जरी असेल, 15 एकर, 10 एकर, तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. तर बघा, या ठिकाणी तुमचं जे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त नसले पाहिजे. तुमचे जे उत्पन्न आहे हे 20 लाख, 30 लाख, 40 लाख किंवा 25 लाख असे नसले पाहिजे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. उत्पन्न तुमचे हे मर्यादित असले पाहिजे. तर बघा, या ठिकाणी अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते पाहू आपण आणि अर्ज कसा करायचा ते देखील आपण पाहू. तर बघा, या ठिकाणी शेतकऱ्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे आधार कार्ड असणं गरजेचे आहे. पॅन कार्ड देखील असण्याचे गरजेचे आहे, जे की अपडेट असावं. बँक पासबुक, अनुदान थेट या ठिकाणी बघा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये मिळते. थेट बँकच्या जे काय अनुदान आहे हे तुमच्या बँकच्या पासबुकच्या खात्यामध्ये जमा केले जाईल. शेतीची कागदपत्रे, जमिनीच्या मालकीचे कागदपत्रे, उतारा, खसरा खतोनी कागदपत्र लागतात. उत्पन्न प्रमाणपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी लागलेलं आहे, जे की तहसील किंवा अन्य सक्षम अधिकाऱ्याकडून मिळालेले पाहिजे. बघा, या ठिकाणी तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र, अर्जदाराचे रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे. पासपोर्ट फोटो हे पूर्ण परिवाराचे लागणार आहे आणि मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक केलेला पाहिजे. शेतकरी प्रमाणपत्र सक्षम अधिकाऱ्याकडून मिळालेले शेतकरी प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. PM किसान नोंदणी, तुम्ही जे PM किसान योजनेचा लाभ घेतात.
तर याची तुम्हाला पावती देखील लागणार आहे प्रूफ म्हणून की तुम्ही PM किसानचा लाभ घेतात, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे की जे शेतकरी PM किसानचा लाभ घेतात त्यांना देखील याचा लाभ मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी अर्ज कसा करावा. तर बघा या ठिकाणी तुम्ही दोन पद्धतीने अर्ज करू शकता. दोन पद्धतीने या ठिकाणी अर्ज तुम्ही करू शकता शेतकरी या योजनेसाठी. तर तुम्हाला ऑफलाईन जर अर्ज करायचा असेल तर बघा या ठिकाणी तर तुम्ही जवळच्या CSC केंद्र, कॉमन सर्व्हिस सेंटर केंद्रात जाऊन अर्ज करा. आवश्यक कागदपत्रे आणि फोटो सोबत घेऊन जा. CSC ऑपरेटरच्या मदतीने अर्ज फॉर्म भरा. अर्ज फॉर्मची प्रिंट या ठिकाणी स्वाक्षरी करा. पावती आवश्यक घ्या फॉर्म भरल्याची आणि पावती जपून ठेवा. आणि बघा या ठिकाणी काही शेतकरी ग्रामीण भागामध्ये राहतात, त्यांना या ठिकाणी अर्ज जे काय आहे हे ऑनलाईन करता येत नाही, त्यामुळे तुमच्या राज्याच्या बघा कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. बघा या ठिकाणी तुमच्या ग्रामीण भागामध्ये कॉम्प्युटर देखील असेल, तिथं देखील तुम्ही हा अर्ज करू शकता कॉम्प्युटर सेंटरवर. तर तिथे तुम्हाला फॉर्म पूर्णपणे तपासून पाहायचा आहे की बरोबर माहिती भरलेली आहे की नाही आणि फॉर्म या ठिकाणी भरल्यानंतर फॉर्मची ID जपून ठेवायची आहे. तर बघा या ठिकाणी सर्व जे काय कागदांची सत्यता तपासणी केली जाईल. खोटी कागदपत्रे सादर केल्यास तुम्हाला या ठिकाणी ट्रॅक्टर मिळणार नाही. जर तुमच्याकडं खरं जमीन असेल 5 एकरपेक्षा जास्त तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि बघा PM किसान ट्रॅक्टर ही योजना शेतकऱ्यांसाठी खरं सुवर्ण संधी आहे. आधुनिक शेती तंत्रज्ञानाच्या वापरामुळे शेतीचे उत्पादन वाढून शेतकऱ्यांना जीवनमान उंचावते. तुमचा या ठिकाणी तुम्हाला जर या योजनेचा लाभ मिळाला तर तुमचा खूप फायदा होणार आहे. जर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर ही संधी सोडू नका, लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.